राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती, शासनाची आहे साथ, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा होईल विकास. नमस्कार, मी अंकुर वाढवे. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा दर्जा सुधारावा व त्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी, तसेच सर्वसाधारण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक स्पर्धेमध्ये ते टिकून राहावेत, यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीने ही योजना राबविण्यात येत आहे. शिष्यवृत्तीचा लाभ घेण्याकरिता विद्यार्थ्यास इयत्ता 10वीमध्ये 75%पेक्षा जास्त गुण मिळणे आवश्यक आहे. शिष्यवृत्ती ही इयत्ता 11वी व 12वीमध्ये शिकणाऱ्या अनुसूचित जाती व नवबौद्ध विद्यार्थ्यांकरिता लागू आहे. शिष्यवृत्तीची अधिक माहिती मिळवण्यासाठी सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, मुंबई उपनगर, चेंबूर कार्यालयाशी संपर्क साधावा. धन्यवाद.